लिंबाचा रस घालते आता मी आणि कोथिंबीर घालूया. थोडी कोथिंबीर ठेवली आहे बाउलमध्ये सर्व करताना घालायला. मस्त, काय सुंदर वास सुटलाय, रंगही छान आलेला आहे. आणि पण बघा तुम्ही, खूप घट्ट चांगलं वाटत नाही प्यायला, हे इतपत घट्ट अगदी बरोबर आहे, परफेक्ट. आपलं tasty healthy lemon coriander soup करून अगदी तयार झालंय. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक भन्नाट चवीचं सूप कसं करायचं ते बघणार आहोत, म्हणजे लेमन कोरिएंडर सूप करणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात हवेत थंडावा आलेला असतो किंवा सर्दी खोकल्याचा आपल्याला त्रास होत असतो, अशा वेळेस या सूपचा खूप उपयोग होतो. खूप गुणकारी आहे हे सूप. थंडीच्या दिवसात सुद्धा हे सूप गरमागरम प्यायला खूप मजा येते. अगदी घरातल्या साहित्यात बनणार आहे, करायला सोपं आहे, पटकन होतं आणि चवीला भन्नाट. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण लेमन कोरिएंडर सूप करतोय, त्यासाठी मी इथे कोथिंबीर चिरून घेतलेली आहे बारीक, साधारण 4 ते 5 टेबलस्पून एवढी असेल. कोथिंबीरीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. त्यामध्ये घालण्यासाठी इथे मी 2 ते 3, 2 ते 3 म्हणण्याचं कारण असं आहे की जर मोठ्या लसूण पाकळ्या असतील तर 2मध्ये बास होतात, छोट्या असतील तर 3, म्हणून मी ते 2 ते 3 असं बोलत असते. लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. आलं 1 इंच, त्याचंही बारीक काप करून घेतलेले आहे. इथेही मी डेखं घेतलेली आहेत, कोथिंबीरीची जी डेखं असतात कोवळी ती घेतलेली आहेत, ती पण बारीक कट करून घेतलेली आहेत. कोथिंबीर, कोथिंबीरीची डेखं सगळं काही धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे, कारण पावसाळ्याच्या दिवसात त्याला भरपूर माती असते, त्यामुळे खूपच छान धुवायला लागतं. अर्धा कांदा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. गाजराचेही बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा 2 टेबलस्पून एवढे आहेत. स्वीट कॉर्नचे दाणे ते पण 2 टेबलस्पून इतकेच घेतलेले आहेत. कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा 2 टेबलस्पून एवढा कोबी आहे. 2 लिंब घेतलेली आहेत, ही छोटी 2 लिंब आहेत, त्यामुळे आपल्याला एवढ्या साहित्याला लागणार आहेत, नाहीतर अंदाजे 2 टेबलस्पून एवढा आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे. इथे मी 1 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्याच्यामुळे आपल्या सूपाला दाटसरपणा येणार आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे.
काळ्या मिरीची पूड घेतलेली आहे, ती अर्धा टीस्पून आहे आणि इथे एक मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. एवढ्याच साहित्यात आपण आज लेमन कोरिएंडर सूप बनवणार आहोत. आपल्याकडे इतरही काही भाज्या असतील आणि आपल्याला त्यात घालायच्या असतील, म्हणजे उदाहरणार्थ श्रावण घेवडा, ढोबळी मिरची, तर त्याचाही तुम्ही यामध्ये वापर करू शकता. ज्या काही घरात भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता. पॅनमध्ये आपण 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे बटरचाही वापर करू शकता. आता ते तेल गरम झालंय, त्यामध्ये ह्या लसणीच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या आणि आल्याचे पीस बारीक चिरलेले ते घालूया. त्यावरच घालते. काड्या दांड्या म्हणजे बारीक कोवळ्या त्या घालूया. कांदा घालते, थोडासा परतते. कांदा आपण 2 मिनिटं परतून घेतलाय. आता त्याच्यावर गाजराचे पीस घालते. बारीक छान चिरायचं गाजर. त्याच्यावरतीच कॉर्नचे दाणे घालूया. कॉर्नचे दाणे, गाजर, भाज्या यांचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार ठरवायचं किती घालायचं ते. कोबी बारीक चिरलेला. आता या सगळ्यावर आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे त्या भाज्यांचं जे पाणी असतं ते रिलीज होईल आणि त्यावरती त्या छान वाफवून निघतील. 2 मिनटं झाकून वाफ आणून घेऊया. झाकण काढते. छान आपल्या भाज्या वाफवल्या गेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 4 कप पाणी घालणार आहे मी. पाणी घालण्यापूर्वी मिरपूड घालतेय. मिरपूड घालून सगळं एकदा एकसारखं करून घेऊया आणि मग पाणी घालूया. यामध्ये आता आपण 4 कप एवढं पाणी घालणार आहोत. पाणी मी मोजून ठेवलेलं होतं, 4 कप पाणी आहे. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला.
झाकण ठेवूया आणि चांगली उकळी आणून घेऊया. पाण्याला मस्त छान अगदी उकळी फुटली आहे बघा. उकळी फुटल्यानंतर साधारण 5 मिनटं ते उकळू द्यायचं, म्हणजे त्यातल्या मसाल्यांच्या चवी सगळ्या त्या पाण्यामध्ये छान उतरतात. आता हे उकळत आहे तेव्हाच आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घालूया. 1 टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलंय, त्यात गार पाणी घालतीये. बघू शकता अजिबात गाठ वगैरे झालेली नाहीये, छान प्लेन स्लरी बनलेली आहे. आता आपण ती स्लरी याच्यामध्ये घालायची आहे. गॅस बारीक करते आणि आता हे परत आपल्याला उकळू द्यायचंय. कॉर्नफ्लॉवरमुळे आपल्या सूपाला दाटसरपणा येणार आहे. जर तुम्हाला दाटपणा कमी वाटला तर थोडीशी अजून एक अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून घालायचं. जास्त घट्ट आहे असं वाटलं तर तुम्ही पाणी वाढवू शकता. आता हे कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला 2 मिनटं ते चांगलं उकळू द्यायचं आहे. लिंबाचा रस घालते आता मी आणि कोथिंबीर घालूया. थोडी कोथिंबीर ठेवली आहे बाउलमध्ये सर्व करताना घालायला. मस्त काय सुंदर वास सुटलाय, रंगही छान आलेला आहे. आणि पण बघा तुम्ही, खूप घट्ट चांगलं वाटत नाही प्यायला, हे इतपत घट्ट अगदी बरोबर आहे, परफेक्ट. आपलं tasty healthy lemon coriander soup करून अगदी तयार झालंय. आता आपण सर्विंग बाउलमध्ये ते काढून घेऊया. गॅस बंद करते. आपण आता सर्विंग बाउलमध्ये आपलं लेमन कोरिएंडर सूप काढून घेऊया. आपलं स्वादिष्ट हेल्दी आणि प्रोटीन्स विटॅमिन्सने अगदी भरपूर असलेलं असं लेमन कोरिएंडर सूप करून तयार झालंय. काय सुंदर दिसतंय बघा आणि गरमागरम प्यायला तर फारच मजा येते. कफ आणि कोल्डमध्ये याचा फार चांगला गुण येतो. तुम्ही पण या पद्धतीने लेमन कोरिएंडर सूप करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा हा लेमन कोरिएंडर सूपचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.